पारू 3 ऑक्टोबर प्रोममध्ये श्रीकांत, प्रीतम आणि अहिल्या बोलत असतात आणि आदित्य पायरीवरून बघत असतो. पारू आदित्यकडे जाते आणि म्हणते, आदित्य सर जरा वर चला ना. रूममध्ये गेल्यानंतर आदित्य म्हणतो, पारू इथे का बोलवलंस? पारू म्हणते, मागाशी मी बत्ती लावण्यासाठी घरी गेले आणि पुन्हा बंगल्यात येताना मी दिशा मॅडमला कुणाशी तरी बोलताना बघितलं. आदित्य म्हणतो, काय? ती म्हणते, होय, त्या बोलून आल्या ना त्यांच्या गालाला हळद लागली होती. मी त्यांना विचारायला गेले तर ते काय बोलल्या माहिती आहे का? तुम्ही सयाजीच्या घरी काय काय केलं ते मला सगळं माहिती आहे. तुम्ही शेतात काम केलेलं, प्रीतम सरांनी गोट्या शेण काढलेलं, ते समजा ऐकून मी जाम घाबरले आणि त्यांनी मला धमकी दिली, इथलं कुणाला सांगितलं ना तर त्या दिव्याईला सांगणार की सयाजीरावने आपल्याला हाकलून दिलं. आणि आदित्य सर त्यांच्याकडे आपले फोटो पण आहे. तो शॉकून म्हणतो, म्हणजे दिशाने कोणाला तरी आपल्या पाळतीवर ठेवलं होतं, म्हणजे हे सगळं ती जाणून बुजून करते. नाही नाही पारू, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे आणि प्रीतमला वाचवायला पाहिजे. आता मला आईला खरं सांगावंच लागेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.